दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी आज आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या सकाळपासून सुरू आहे आणि सकाळपासूनच जे प्राथमिक कल समोर आले होते त्यानुसार भाजपा दिल्लीमध्ये एक हाती सत्ता स्थापन करू शकते असं चित्र निर्माण झालं होतं आणि त्यानुसार आता भाजपने विविध ठिकाणी आघाडी घेतलेली आहे आणि दुपारी दीडपर्यंत समोर आलेल्या आकडेवारीनुसार दिल्लीमध्ये आपला मोठा धक्का बसलाय, कारण दिल्लीतील विद्यमान मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे संयोजक arvind kejriwal यांचा पराभव झाल्याचं कळतंय. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार parvesh verma यांनी नवी दिल्ली मतदारसंघातून arvind kejriwal यांचा पराभव केलाय. मतमोजणीच्या चौदा पैकी तेरा राऊंडपर्यंत arvind kejriwal यांना पंचवीस हजार नऊशे पंचवीस मतं प्राप्त झाली होती. हा आकडा अजूनही अपडेट होण्याची शक्यता आहे. तर parvesh verma यांना तीस हजार चोवीस मतं मिळाली होती. या आकडेवारीनुसार parvesh verma हे तेरा राऊंड्स नंतर चार हजार नव्याण्णव मतांनी आघाडीवर होते आणि अर्थातच त्यामुळे parvesh verma यांचा नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून विजय झालाय हे सिद्ध होतं. दरम्यान दुपारपर्यंत समोर आलेल्या आकडेवारीनुसार दिल्लीत भारतीय जनता पक्ष शेहेचाळीस जागांवर आघाडीवर आहे, तर आम आदमी पक्ष चोवीस जागांवर आघाडीवर आहे. मात्र याहूनही आश्चर्याची बाब अशी की राजधानी दिल्लीमध्ये एकेकाळी वर्चस्व असलेल्या congress पक्षाला आतापर्यंत दिल्ली विधानसभा निवडणुकीतून भोपळाही फोडता आलेला नाहीये. खरं तर दिल्लीच्या निवडणुकीत भाजपा आणि आपमध्ये अटीतटीची स्पर्धा होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र या निवडणुकीत दिल्लीच्या जनतेने आम आदमी पक्षाला साफ नकार दिल्याचं लक्षात येते. दुसरीकडे दिल्लीतून उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा सुद्धा पराभव झाल्याचं कळतंय. आम आदमी पक्षाचे मनीष सिसोदिया हे जंगपुरा मतदारसंघातून निवडणूक लढवत होते, मात्र मनीष सिसोदिया यांचाही पराभव झालाय. तरविंदर सिंग मारवा या ठिकाणहून विजयी झाल्याचं कळतंय. याआधी दोन निवडणुका मनीष सिसोदिया जिंकले होते. त्यांनी पटपडगंजमधून निवडणूक लढवली होती. यावेळी मात्र जंगपुरा मतदारसंघातून सिसोदिया यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यांना हरवणारे मारवा हे दोन हजार बावीस मध्ये भाजपात आले होते आणि त्याआधी ते काँग्रेसमध्ये होते. तसंच माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या निकटवर्तीयांपैकी सुद्धा एक म्हणून मानले जात होते. मारवा हे भाजपच्या शीख नेत्यांपैकी एक प्रमुख प्रतिनिधी आहेत, त्यामुळे त्यांच्या नावाला दिल्लीकरांनी आता निवडलेलं कळतंय. तर दुसरीकडे केजरीवाल यांचा पराभव करणारे parvesh verma कोण आहेत ते सुद्धा आपण पाहूया. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री arvind kejriwal यांचा पराभव केल्यानंतर भाजपचे parvesh verma हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतील प्रमुख दावेदार म्हणून ओळखले जात आहेत. खरं तर parvesh verma हे दिल्लीतील माजी मुख्यमंत्री साहिब सिंह वर्मा यांचे सुपुत्र सुद्धा आहेत. parvesh verma हे नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून आपचे राष्ट्रीय संयोजक arvind kejriwal यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत होते आणि आतापर्यंत समोर आलेल्या आकडेवारीनुसार parvesh verma हे विजयी झाल्याचं कळतंय. दिल्लीच्या माजी मुख्यमंत्र्यांना म्हणजेच केजरीवाल यांना पराभूत केल्यानंतर parvesh verma हे तातडीने आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीला गेले असल्याची माहिती समोर येते.
या भेटीला जाण्याआधी कार्यकर्त्यांबरोबर त्यांनी साजरा केलेला आनंद सुद्धा आपण स्क्रीनवरती सध्या पाहू शकताय. दिल्लीत भाजपाची सत्ता येणार असल्याचं आता जवळपास स्पष्ट झालंय. त्यामुळे दिल्लीमध्ये parvesh verma यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळू शकते अशीही शक्यता दाट आहे. याविषयी parvesh verma यांनी स्वतः मीडियाला दिलेला बाईट नेमका काय आहे ते आपण पाहूया. त्याशिवाय parvesh verma यांच्या मुलीने माध्यमांशी संवाद साधत असताना व्यक्त केलेला आनंद सुद्धा आपण पाहूयात.
जी के साथ में चलकर काम कर पाएगी। हमें उनका दस साल से साथ नहीं मिल पा रहा था, दिल्ली में कोई काम नहीं हो, हो पा रहा था, मगर ये जो सरकार बन रही है दिल्ली में, ये प्रधानमंत्री जी के विजन को दिल्ली में लेके आएगी। तो मैं प्रधानमंत्री जी का धन्यवाद करता हूं कि उन्होंने अपना समय दिया और मैं ये जीत का श्रेय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को देता हूं।
आपको इसका भरोसा था?
प्रवेश जी, कौन, कौन आप पर आ, क्या कौन कौन होगा अब मुख्यमंत्री का?
आपको इसका भरोसा था कि इस तरह की जीत, क्योंकि टफ सीट आपको मिली थी, आप नई स्टेट से आए थे, आपको इस बात का भरोसा था?
मैं दिल्ली की जनता का बहुत बहुत एक बार फिर से धन्यवाद करता हूं और ये जीत, ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की जीत है, ये सभी दिल्ली वासियों की जीत है।
केजरीवाल को हरा रहे हैं।
बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। हम सब नई दिल्ली के लोगों को अम, तहे दिल से धन्यवाद देना चाहेंगे। उन्होंने हमें समर्थन दिया, अपना आशीर्वाद दिया और एक मौका दिया उनकी सेवा करने का अगले पाँच साल के लिए, तो बहुत बहुत खुश हैं।
क्या लगता है अब आपके फादर जो है मुख्यमंत्री बनेंगे दिल्ली के?
देखिए, अभी तो विधायक होने की बहुत बहुत खुशी है और पार्टी ने आज तक उनके बारे में जो सोचा है, उन्हें जो पद दिया है, जो मौका दिया है, हमने उसे स्वीकारा है। इस बार भी स्वीकारेंगे जो वो देते हैं।
दिल्ली विधानसभा निवडणुकीचे अन्य अपडेट्स पाहण्यासाठी लोकसत्ता डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.